सर्वधर्म समभावाचे प्रतीक असलेल्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक साहेब दर्गा यांच्या उर्साला सुरुवात झाली असून दोन फेब्रुवारी रोजी परभणी शहरातील जिल्हा परिषद यात्रिकी विभाग येथून जिल्हा परिषद वाहन चालक व यात्रिकी कर्मचारी संघटनेच्या वतीने मानाचा संदल काढण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथूर यांनी डोक्यावर तबक घेत संदलला सुरुवात केली. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोनसीकर, जीवन बोनीवाल, पंडित रेवणवार, सोनकांबळे साहेब, आर एम पवार, सदावर्ते सर, रामभाऊ रेवणवार अप्पा, रोहिदास शिंगारे यांच्यासह जिल्हा परिषद वाहन चालक व यात्रिकी कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी व सदस्य या संदलमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
याही वर्षी अ, संदलच्या या सुरुवातीच्या प्रोसेशनमध्ये सहभागी होण्याचा अ, सहभागी होण्याची संधी मिळाली. आज अ, चौथं वर्ष आहे. मी खूप नशीबवान समजते की दरवर्षी मला हा चान्स मिळतो. आज या संदलच्या निमित्ताने सगळ्यांना जो शांतीचा, प्रेमाचा संदेश या निमित्ताने सगळ्यांना दिला जातो, त्याचाच पुरस्कार मी सुद्धा करेन आणि आजच्या या दिनी सगळ्यांना शुभेच्छा देईन आणि बंधुता, सलोखा हा जो भाव आपल्या समाजामध्ये आहे तो असाच दृढ होत राहावा यासाठी मी मनापासून अ, मनोकामना करते. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.